मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
श्री संत नामदेव महाराज समाज उन्नती परिषद ही शिंपी समाजाच्या विकासासाठी कटिबद्ध राहून काम करत असताना समाजातील काही बांधव दुफळी निर्माण करून समाजामध्ये दोन गट पाडण्याचा प्रयत्न करत असून अशा अपप्रवृत्तींना शिंपी समाज बळी पडणार नाही असा विश्वास नासपचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे यांनी व्यक्त केला आहे. श्री संत नामदेव महाराज समाजोन्नती परिषद सातारा जिल्हा कार्यकारिणी सभा नुकतीच वाई येथे नासपचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी नामदेव समाज उन्नती परिषदेचे अध्यक्ष संजय नेवासकर, प्रवीण शिंत्रे आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवर नामदेव समाजोन्नती परिषदेचे पदाधिकारी यांचा वाई येथील सर्व शिंपी समाज बांधवांच्या वतीनं शाल, श्रीफळ आणि संत नामदेव महाराजांचं स्मृतिचिन्ह गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी बोलताना पोरे पुढे म्हणाले की समाज हितासाठी अहोरात्र परिश्रम घेऊन ज्यांनी खरी मेहनत घेऊन समाज एकसंघ, एक विचार, एक दिशा घेऊन पुढे घेऊन जाण्यासाठी ज्यांनी खरे कष्ट घेतले आणि आपला समाज एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवला, हे कार्य आपल्या नासप महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीचे सर्व अध्यक्ष, पदाधिकारी, सदस्य यांचे हे कार्य उल्लेखनीय आहे. हे कार्य म्हणजे अनेक वर्ष केलेला संघर्ष आहे. हे काही इतक्या सहजासहजी मिळालेल्या मेहनतीचं फळ नसून यात समाजहित डोळ्यापुढे ठेवून केलेली अनेक वर्षांची समाजसेवा आहे. पंढरपूर येथील संत नामदेव महाराज स्मारक उभारणीचं काम हे सध्या अंतिम टप्प्यात आणलं आहे. लवकरच भूमिपूजनाचा मुहूर्त पण घोषित करण्यात येईल. श्री संत शिरोमणी नामदेव महाराज आर्थिक विकास महामंडळ याचा लाभ सुद्धा सर्व समाज बांधवांना होणार आहे. इतके चांगले कार्य नासपच्या माध्यमातून सुरू आहे. काही आपले समाज बांधव यामुळे दुफळी निर्माण करून समाजामध्ये दोन गट पाडण्याचा प्रयत्न करत आहे. वेगळे समाज ग्रुप तयार करून आपले स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा यांचा हा प्रयत्न चालू केला आहे. तरी कृपया यांना बळी पडू नका असं आवाहन सर्व समाज बांधवांना सूचित करण्यात आलंय. काळ्या फिती लावून या सर्व स्वयंघोषित समाज सुधारकांचा जाहीर निषेध करण्यात आला. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.